नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असाल किंवा शेअर मार्केटचं थोडंसं जरी तुम्हाला अ तरी ज्ञान असेल तर तुम्हाला इक्विटी हा शब्द हमखास कानावरती पडला असेल. आता इक्विटी म्हणजे नक्की काय मित्रांनो, याच्यावरती आपण विस्तृत चर्चा करणार आहोत. हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, स्टार्ट टू एंडपर्यंत पहा. मित्रांनो, इक्विटी म्हणजे ओनरशिप. इक्विटी म्हणजे काय? ओनरशिप. आज जर तुमच्याकडे 1000 शेअर्स रिलायन्सचे आहेत, म्हणजेच रिलायन्सचे 1000 शेअर तुमच्याकडे आहे म्हणजे रिलायन्सची ओनरशिप काही छोट्या प्रमाणामध्ये ओनरशिप तुमच्याकडे आहे. HDFC shares, समजा HDFC बँकेचे तुमच्याकडे 500 शेअर्स आहे तर काही प्रमाणामध्ये HDFCची ओनरशिप जी आहे ही तुमच्याकडे आहे मित्रांनो. HDFCची ओनरशिप तुमच्याकडे आहे. आता मित्रांनो, ह्याच्यामध्ये विस्तृत भाषेमध्ये जसं तुम्हाला कळेल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला समजवणार आहे, व्यवस्थित अजून डीपमध्ये जाऊ. 5 मित्र असतात मित्रांनो. 5 मित्र असं ठरवतात की 2-2 करोड रुपये आपण प्रत्येक जणांनी काढूया, 2-2 करोड रुपये प्रत्येक जणांनी काढूया आणि एक 10 करोडची ही कंपनी आपण बनवूया. प्रत्येक मित्रांनी मित्रांनो 5 मित्रांनी 2-2 करोड रुपये काढले आणि त्यांच्याकडे 10 करोड रुपये जमा होतात. आता जे 5 जण असे ठरवतात म्हणजे ते प्रमोटर असतात मित्रांनो, ते असं ठरवतात की ह्या आपण 10 करोड रुपये जे आहेत आपल्याकडे त्याला आपण इक्विटीमध्ये कन्व्हर्ट करू. इक्विटीमध्ये कन्व्हर्ट करू म्हणजेच 1 करोड शेअर्समध्ये कन्व्हर्ट करू. हेच 10 करोड जे आहेत आपल्याकडे त्याला आपण इक्विटीमध्ये कन्व्हर्ट करू म्हणजे 1 करोड शेअर्समध्ये कन्व्हर्ट करू. त्यांनी 1 करोड शेअर्समध्ये कन्व्हर्ट केले मित्रांनो. त्या आता कंपनीकडे काय झालं मित्रांनो, जे 5 लोक होते मित्रांनो त्यांच्याकडे 1 कोटी हे शेअर्सच्या म्हणजे शेअरच्या माध्यमामध्ये म्हणजे शेअर्समध्ये ते रूपांतर झालेले असतात. आता कंपनी असं ठरवते मित्रांनो 3 ते 4 वर्षानंतर की आपण 50 लाख शेअर्स जे आहेत ते लोकांना विकून टाकू. 50 लाख शेअर्स काय आहे लोकांना विकून टाकू आणि आपण ते लोकांना विकून तिकडून निधी आपण जमा करू. आता त्याच्यानंतर कंपनी असं ठरवते झाल्यानंतर मित्रांनो, तर तो जो 50 लाख शेअर्स विकणार असतात मित्रांनो, जरुरी नाही की ते फेस व्हॅल्यूप्रमाणेच विकणार, ते प्रीमियमचं 100% आकारणार मित्रांनो. जसं मित्रांनो आता डीमार्टची कंपनीचा जो मित्रांनो काही वर्षांपूर्वी डीमार्ट कंपनीचा IPO आलेला होता, 10 रुपयाचा फेस व्हॅल्यूचा शेअर्स मित्रांनो किती रुपये, 10 रुपयाचा फेस व्हॅल्यूचा शेअर 299 रुपयाला डीमार्ट कंपनीने लोकांना विकला. 10 रुपया कंपनीचा शेअर 299 रुपयाला लोकांना विकला. तसं कंपनीचे प्रमोटर ठरवू शकतात की आपल्याला किती रुपयाला लोकांना आपला स्टॉक विकायचा आहे मित्रांनो. तर इथं मोटामोटी हीच गोष्ट आहे मित्रांनो की कंपनीचं जी ओनरशिप जी असते मित्रांनो त्यालाच म्हणतात मित्रांनो इक्विटी. कंपनीच्या ओनरशिपलाच इक्विटी म्हणतात. आता 1% 1% म्हणजे समोज पकडून चला 1 कोटी शेअर्स समजा मार्केटमध्ये आहे, 1 कोटी XYZ कंपनीचे मार्केटमध्ये 1 कोटी शेअर्स आहे आणि त्याच्यामधले 1 लाख शेअर्स समजा तुम्ही तुमच्याकडे असेल तर 1% जो मालक असणार मित्रांनो त्या कंपनीमध्ये 1% मालक हे तुम्ही होणार आहे. कारण की 1% ओनरशिप जी आहे मित्रांनो ही तुमच्याकडे येणार आहे, कारण की तुमच्याकडे 1 लाख शेअर जे आहे तुमच्याकडे होणार आहे. तर मित्रांनो ज्यांच्याकडे जेवढे पर्सेंटेज वाईज शेअर्स असतात मित्रांनो तेवढे ते त्या कंपनीचे मालक बनत असतात. तर मित्रांनो ह्या विस्तृत भाषेमध्ये मी तुम्हाला समजवलं आहे मित्रांनो इक्विटी म्हणजे काय. मित्रांनो तुम्हाला पण वाटत असेल की येणाऱ्या काळामध्ये अ आईपासून तुम्हाला पण स्टॉक मार्केटबद्दल माहिती हवी असेल तर सर्वात पहिले आपलं MUKUND KHANORE हे यूट्यूब चॅनल आत्ता लगेच जॉईन करा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे आपल्या मराठी बांधवांपर्यंत पण पोचवा मित्रांनो, जेही आपले मराठी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत पोचवा. कारण की मित्रांनो माझं एकच लक्ष आहे आणि एकच ध्यास आहे, जशी स्टॉक मार्केटमध्ये मी आर्थिक प्रगती केली तसंच मित्रांनो छोटे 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 व्हिडिओज बनवून मित्रांनो स्टॉक मार्केटबद्दल तुम्हाला विस्तृत माहिती मला द्यायची आहे मित्रांनो. त्यासाठी आपलं MUKUND KHANORE हे यूट्यूब चॅनल जॉईन करा आणि स्टॉक मार्केटमध्ये मित्रांनो आर्थिक साक्षर बना. धन्यवाद.